हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. सकाळ सकाळ ते बोंबडीचं रील बघून डोक्यातच गेली, म्हणजे डोकंच फिरलं माझं. आणि खरंच त्याच्याहून महान म्हणजे अंडे, अंड्यांचं तर असं सडकेत ना, मी तर आहे ना खरंच म्हणजे ज्यांना या गोष्टीचा अर्थच कळत नाही आहे की का असं कोणतरी का बोलतंय, तुम्हाला काही नाही वाटत नाही वाटत ठीक आहे, तुम्ही करा ना एन्जॉय, पण मग दुसऱ्यांना तरी शहाणपणा शिकवायला येऊ नका ज्या गोष्टीतलं आपल्याला काय कळत नाही. आणि पाणी नाय हायवाली गावठी अडाणतोड बाई, गू खाणारी, त्या ताईलाच अक्कल नाही तर अंड्यांकडनं काय अपेक्षा आहे? त्या ताईला अक्कल आहे का? एकदा केलं ते केलं. त्याच्यामध्ये तो मण्यार पण दिसतोय, त्या व्हिडिओ टी व्हीमध्ये शूट घेत होता आणि तो कुठे गेलेला झक मारायला माहिती नाही, सेटिंग करायला गेला होता, तो आला परत आणि त्याचं हे दाखवलं, काहीतरी तो येणार आहे तेव्हा पण हे गाणं लावून बावळटसारखी दरवाजामध्ये वगैरे ॲक्टिंग करून दाखवत होती फालतू साली. आणि आता पण काय स्वतः आली आहे तर आता स्वतःला स्वतःलाच गाणं लावलंय. वेळ नाही, काय नाही, काय कधी काय करावं हे पण यांना नाही कळत. आणि अंडे त्या गोष्टीचं पण समर्थन करताय. तुम्हाला सगळ्या गोष्टी आवडतात, तिचा खोटेपणा इतकं दाखवून सुद्धा तुम्हाला त्याच्याने पण काय फरक पडत नाही. ठीक आहे, ते पण मी मान्य करते, त्याच्याबद्दल पण माझं काहीच म्हणणं नाही आहे, पण जी गोष्ट चूक आहे त्याचं तरी समर्थन करू नका. तुम्हाला पाहिजे तर तिला नाही चूक म्हणायचं ना, नका म्हणू तुम्ही, पण समर्थन तरी करू नका. कळतंय का तुम्हाला? आणि जर करताय ना तर हे तुम्हाला नक्की एक दिवस भोवून येईल, हे कुठेच वाया जाणार नाही. तुमच्या ताईला पण एक दिवशी फटका पडणार, कारण म्हणतात ना जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. आणि जोपर्यंत हे आपल्या स्वतःच्या बाबतीत होत नाही ना, आपल्या आप्तेष्टांच्या बाबतीत, आपल्या जवळच्यांच्या बाबतीत होत नाही, तोपर्यंत ह्या गोष्टी कळत नाही. आणि तुम्हाला नक्की या गोष्टीचा अनुभव येईल, कारण तुम्हाला सरळ सांगून साध्या भाषेत नाही समजत आहे ना. देव एकदा चान्स देतो, दोनदा चान्स देतो, देऊन बघतो, आणि नाही समजलं ना तर मग त्याची प्रचिती द्या देतो मग, आणि तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल. सो ते मला थोडंसं बोलायचं होतं. आणि एका बाईने कॉमेंट पण केली आहे त्या कम्युनिटीच्या खाली, आणि तिथे मी त्या कॉमेंटला पिन पण केलं आहे. आणि माझ्याकडनं जितकं होईल तितकं तर मी सोडतच नाही आजकाल, म्हणजे मी अपमान करते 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 आणि बस माझ्या मनाची भडास काढून घेते, कारण लगेचच ब्लॉक करण्यापेक्षा थोडंसं सुनवूनच ब्लॉक करते आणि मला पण बरं वाटतं आणि यांचा वेळ वाया घालवला याचं पण मला आनंद होतो. तर मी ठेवली आहे ती कॉमेंट, नंतर फुरसतमध्ये डिलीट कर करेन, भुंकायचं तेवढं भुंकू दे. आणि त्या व्यतिरिक्त बाकी पोस्टमध्ये मी थोडंफार सांगितलंच आहे की आजच्या व्हिडिओमध्ये काय होतं आणि फालतू व्हिडिओ बकासूरबाईचा.
खरंच म्हणजे थोडंफार शेअर म्हणजे ग्लिम्स मोजक्या शब्दामध्ये मी तुम्हाला दिलेला आहे. तर आज बोंबडीवरती पॉडकास्ट नाही आहे. मी तुम्हाला म्हणाली होती की आपण रोज करूया का, पण मला आता एक थोडंसं मी थोडासा चेंज करायचा विचार केला आहे की एक दिवस मी पोस्ट टाकेन आणि ऑल्टरनेट डे पॉडकास्ट घेऊन येईन आणि थोडं चेंज पण मिळेल आणि मजा पण येईल. सो तसं करूया आपण. आजचं पॉडकास्ट असणार आहे चिप्यावर, चिपकवर. म्हणजे त्यातने पण एक नुसतं वैताग आणला आहे, इतकं फालतूगिरी ना, इतका क्रिंज, तो तर त्याच्या भावापेक्षा चारपट निघाला येडा कुठचा. म्हणजे इतकं पण अति करू नये यार, उलटी यायला लागली आता ते बघून, ते सहन होत नाही आहे मला. पण मला सांगता जरूर येतं, म्हणजे ते असं म्हणतात ना, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. पण मला सहन नाही होत आहे, पण मी सांगणार आहे, सांगता येत आहे मला. तर मी इथे तुमच्याशी तेच सांगायला आलेले आहे, तुम्हाला तेच सांगायला आले आहे. तर चला मग वेळ न दवडता सुरू करूया आजच्या पॉडकास्टला चिपकवर. चिपक आणि नाबोली. नाबोलीचं नाव बदलून मी गाबोळी ठेवणार आहे, भरलेली गाबोळी, कारण ती तुडुंब भरलेली आहे तुंबाड. म्हणजे दिसते तशी नाही आहे, जितकं असं दाखवते ना. आता तिचा कोणतरी चुलत भाऊ का कोणतरी त्याने पण यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं आहे. म्हणजे सगळे गाव बसाने की भिकारी हजर, तसं आहे यांचं सगळं भिकार खानदान हजर झालेलं आहे. तर त्या व्हिडिओजमधनं किंवा तिची फॅमिली आणि ते पाहता ही जे दाखवते तशी तर बिलकुल ती नाही आहे. अशी काहीतरी लाजाळूचं झाड वगैरे असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करते, पण अजिबातच तशी नसणार आहे ही. तर एकदम गाभोळी आहे, एकदम मस्त जेवून बिवून एकदम डेकर मारून असणार आहे ही. आणि आता चिपक्याला मिळाली, कारण बाकी कोण नसेल तर चिपक चांगला घावला आहे, कारण चिपक पण जास्तच हे झालेला ना, तुंबलेला. तर तुंबाडला तुंबाड एकदम जोरात गाभोळीचं झालेलं आहे मिलन. पहिले तर त्या बाळा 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 माझा मित्र बाळा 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 ओ बाळा बाळा ओ बाळा शैतान कसाला बाळा ओ बाळा बाळा करून करून वैताग आणलेला आहे या चिप्याने. आणि आता नुसता गाबोडी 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 करतोय. आता स्वतःच्या आईचा पण पत्ता कट. हं, खूप मोठी माझी आई माझी आई, आता गाबोडीची आई म्हणजे सासूबाई, त्यांचा बाबा मान पहिला. काय तो रोट्यावर बसून आणि काय हसते, हसत हसत नजर कोण काढतं बाई, नजर आहे ती. आणि काय मला वाटतं ती नजर उतरवून त्या आईच्या अंगात शिरली की काय, कशी भूतासारखी हसत होती. आणि ओट्यावर कोण बसतं, ओट्यावर बसून म्हणजे ओटा ही जागा आहे का, तिथे आपण जेवण बनवतो, अन्न शिजवतो, त्याच्यावरती नजर काढतं का कोण? किती ते घाण, म्हणजे उगाचच काही करायचं म्हणून करायचं, कुठ कसली चंदडोक्याची मंदच दिसते हिची आई पण. आणि तो अवतार तर बघा काय, ती मॅक्सी घातलेली त्या गाबोडीने, ती मॅक्सी पण कशी म्हणजे अक्षरशः काय ते नवीन नवरी आणि काय ते कसं वाटत पण नव्हतं. जरा व्हिडिओ करायचाच आहे तर जरा व्यवस्थित ॲटलिस्ट चांगलं काहीतरी एक कुर्ता बिर्ता घालून तरी बसायचा होता घरातला का होईना. मॅक्सी क्वीनच दिसते ही गाबोडी. मॅक्सी वर केली की काम झाला ना, त्रासच नाही. आणि ह्या चिप्या आता जाम पकवणार जाम पकवणार असे दहा दहा मिनिटाचे व्हिडिओ टाकून क्रिंज व्हिडिओ. आणि म्हणे की मी क्रिंज, मला तुम्ही काही म्हणा, मला क्रिंज म्हणा नाही तर काही म्हणा, पण मी तुम्हाला शिकवणार पोरांनो, मी तुम्हाला खूप काही शिकवणार आहे. काय शिकवणार आहे रे? प्रात्यक्षिक पण करून दाखवणार का पोरांना? हां, थरकी कुठचा शी घाण. मुळात तर आहे ना मला ही असे असे जे प्रकार असतात ना, हे जे असं वागणं वगैरे, तर मला असं वाटतं की हे लोक ना मुलीकडे किंवा आपल्या म्हणजे भले हे लोक किती काही म्हणू दे, पण एक आहे ना उपभोगाची वस्तू म्हणूनच बघतात आणि ते तसंच पोर्ट्रे करतात. आणि त्यांच्या व्हिडिओमधनं, त्यांच्या बोलण्यातनं, त्यांच्या हावभावातनं, सगळ्यातनं ना एकच गोष्ट असं दिसते की बस एकच म्हणजे त्याच गोष्टीसाठी हपापलेले आहेत. इतकं घाणेरडं म्हणजे माझी गाबोडी, अरे तुझीच गाबोडी आम्हाला नको आहे ती. आणि किती जण म्हणून झाले असतील, जरा त्याचं जरा हे कर, संशोधन कर. माझी गाबोडी माझी गाबोडी म्हणे, तुलाच मिळाली आहे ती, तुला तुझ्यासारख्यालाच मिळायची होती आणि तिच्यासारख्याला तू तू होता, दुसरं कोणी घेतलं पण नसतं तुम्हाला, तर तुझी तुलाच लखलाभ. म्हणजे हे तर काय उगाचच आहे ना, माझी गाबोडी करत बसायचं, माझी माझी माझी, घे तुलाच. आणि कसं या लोकांना म्हणजे प्रायव्हेट मोमेंट्स शेअर करतात आणि ते काहीतरी म्हणजे पी डी ए वगैरे असं कॅमेरा लावून गुपचूप, म्हणजे मला ना प्रत्येक वेळेला ते असे एम एम एस स्कॅन्डल्स वगैरे जे असतं ना ते तेच आठवतं. म्हणजे हे soft M M S scandal इक्विव्हॅलंटच आहे ना, असा अशाच प्रकारचं काहीतरी आहे हे हे प्रकार. म्हणजे पण हे ते फक्त लपून छपून होत होतं, हे मनमर्जीने होतंय. पण त्या व्यक्तीला म्हणजे कसं ते ते बघून तुमच्यासारखे, एक तर तुमचं पब्लिक इतकं घाणेरडं, ते तुमचे चाळे बघून त्यांचं काय ते विचार करत असतील, तुमच्या बायकोबद्दल, होणाऱ्या बायकोबद्दल, त्या मुलीबद्दल किती घाण विचार येत असतील, किती घाण दृष्टीने ते बघितलं जात असेल. आणि मग म्हणायचे नजर नका लावू हा, थू थू थू. अरे नजर नका लावू, थू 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 काय, थू आ थू, तू नको दाखवूस घाणेरड्या. कसा ना म्हणजे पैशासाठी म्हणजे अक्षरशः हे बायका पोरी विकतात यार, म्हणजे खरंच लिटरली म्हणजे हेच आहेत, हेच हेच आहेत हे कलियुगातले दल्ले. आणि अशा जावयांबद्दल, अशा मुलांबद्दल कसं काय प्राऊड वाटू शकतं? ह्यांच्यामध्ये प्राऊड वाटण्यासारखं आहे काय? काय करतात काय हे लोकं? म्हणजे इतकं मला वाटतं की इतकं कमनसीब आणि इतकं वाह्यात आणि फालतू असं को कोणाचेच नसतील असे तर म्हणजे आमच्या घरात अशा लोकांना टॉलरेटच केलं जाणार नाही. असा जावई तर विचार पण नाही करू शकत, निठल्ला जो काही नाही करू शकत. आणि आपल्या मुलीला विकायला काढून जो विकून आपल्या मुलीचं पोट भरणार आहे, आपल्या मुलीची इज्जत त्याच्यामध्ये जाणार आहे. चार लोकं, चार मुलं, ह्याच्या भाषामध्ये पोरं बघून त्या वहिनीला इमॅजिन करणार आहेत. सो यार दिस is horrible. जर तुम्ही असा डीपमध्ये विचार केला ना तर हे खूप घाण आहे.
हा लिटरली म्हणजे लोकांना तिचं ती त्या पोरांना, सो कॉल्ड पोरांना, ह्याच्या पब्लिकला तिला तिची एक एक हे देतोय आणि त्यांना ना असं उकसवतोय आणि त्यांना चालना देतोय की इकडून बघा, साईडने बघा आणि कुठून कुठून दाखवणार आहे, सगळीकडनं अँगल मारून मारून दाखव. हां, तिला काय म्हणजे मला क खरंच कळत नाही आहे की दाखवण्याची गरजच काय आहे की असं काहीतरी अँगलने वगैरे. एक नॉर्मल इंट्रोडक्शन पण तू देऊ शकत होता की तिला लपून छपून आणि कुठले कुठले अँगल घेऊन घेऊन तिला ह्या अँगलने बघा, त्या अँगलने बघा, हे असं कोण करतं? कुठल्या लेवलचा म्हणजे तुझी मानसिकता काय आहे? तुझी मानसिकता दिसून येते त्याच्या वरून. मानसिकता नाही आहे, तुझं मानसिक आहे, सिक आहेस तू. तुम्ही तिचा आवाज ऐकला असेल बघा, आज फर्स्ट टाईम तुम्ही तिचा तिचा आवाज ऐकायला ये तुम्हाला तिचा आवाज ऐकायला मिळाला आज फर्स्ट टाईम ती म्हणजे अरे बाबा तू येडायस का? म्हणजे हा तर असा आहे ना की ह्याला कोणीच मिळालेला नाही आहे कधी किंवा कधीच काही ती गोष्ट करायला मिळालेली नाही आहे, तर हा तर नेक्स्ट लेवलचा एकदम उतावळा झाला आहे. बस भोगी आहे, भोगी माणूस. आणि ती बाई मला वाटतं ती गाभोळी, ती तर गाभोळी आहे, तिला बरोबर माहिती आहे की अशा लोकांना कसं हे करायचं, फिरवायचं आणि कसं हे क लट्टू करून ठेवायचं. तर ती ह्याला तुकडे फेकणार आणि हा आपला हापापलेल्या कधी न खायला मिळालेल्या ह्याच्यासारखा कुत्र्यासारखा आपला हे करणार. ते असं आवाज काढतात ना कुत्रे लोक, तसं एक अक्षरशः हे रोल प्ले नक्की ट्राय करू शकतात, एकदम बेस्ट. आणि ते पण दाखव तुझ्या पोरांना, म्हणजे त्यांना पण फॅन्टसाईज करता येईल, त्यांना पण असं जरा छान आयडियाज मिळतील ना तुझ्याकडनं. तू म्हणालास ना की मी तुम्हाला शिकवेन आणि मी दाखवेन आमच्या थ्रू, तुम्ही खूप शिक मी तुम्हाला खूप शिकवणार आहे वगैरे. शिकव हां, शिकव, बाकी तर काय करता नाही आलं, आता हेच कर, हेच करू शकतोस तू आणि काय नाही करू शकत. नुसतं ए असं बोल ना, तसं बोल ना, ए बोलून दाखव ना, ही नक्की बोलेल. आणि मग ती असं एकदम नाटकं करून करून मग सगळे मजा येते हां, सगळी मजा घेते तिला तर. हा लाळघोट्या चिपड्या खूप मजा येते तिला तर ते ह्या गोष्टींची जे काही हा करतोय. आणि पण असं दाखवते की नाही मी नाही त्यातली आणि कडीला वा आतली मध्ये ही पण ही पण एक त्याच ह्याचा भाग आहे. डी बी एस ची नवीन मेंबर आता ही होणार आहे गाभोळी. तर मध्येच असं मग काय एकदम नाही नाही करत एकदम I love you वगैरे बोलायला एकदम ऑन कॅमेरा एकदम रेडी असते आणि ये ये येस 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 बोलली बोलली प्रॉमिस बोलली, अरे तुमच्याशी बोलणार ती. अरे भाई तुझी आहे ना गाभोळी, मग तुझ्यापर्यंतच ठेव ना गाभोळीला. काय म्हणजे खरंच काय सगळ्यांना असं हे करणार आहे का? हां, वाटणार आहे का एक एक दिन रखलो? म्हणजे ना बोलायला खरंच यार, म्हणजे अक्षरशः हद्द केली आहे ह्या लोकांनी की मला असं वाटतं की काय चाललं काय आहे, म्हणजे तुमच्यासाठी ती करणार, तुमच्यासाठी, अरे तुझी बायको आहे ना, मग स्वतःपर्यंत ठेव ना, कशाला ना कशाला. ह्याच्यावरनंच हे सिद्ध होतं की तुला तिच्याशी काही फक्त त्याच एका गोष्टीपुरतं घेणं देणं आहे आणि तीच गोष्ट तुला सेल पण करायची आहे आणि त्याच्यातनं कमवायचे पण आहे आणि ते ती चिपडेगिरी तू सा चालू केली आहे. इतकी घाणेरड्या लेवलचं, म्हणजे इतका तो नाव बरोबर सार्थ ठरवलं आहे त्याने, चिपक वंशाचा खजवा दिवा. म्हणजे हात थरथरत होते म्हणे, हात थरथरत होते. आणि काय नाही थरथरलं तुझं ते पण सांग जरा, हां सांग ना जरा, जरा कळू दे आणि काय थरथरतं तुझं की नाही थरथरत. आणि मी पहिल्यांदा क करतोय, मी आपण पहिल्यांदा असं कधी आधी ह्यापूर्वी कधी केलं नाही आहे वगैरे, असं असं जे जे क असतात ना, जे बोलणारे असतात ना, तेच गाव जेवून आलेले असतात. हं, दाखवतात वेगळं, वाटत तर नाही पहिल्यांदा करतोय. पहिल्यांदा ग करणारा माणूस असं कॅमेरा ऑन करून करेल का? म्हणजे ज्या व्यक्तीला असंच नर्वसनेस होते पण कॅमेरासमोर काय नाही वाटत, जगाला दाखवायला काय नाही वाटत, तर हे तर याने बोलूच नये. समजलं ना? दोघेही पोचलेले आहेत आणि म्हणूनच तुमची जोडी जमवली आहे. तू बोलला ना की काय काळजी काळजी करू नका, काळजी, आणि सगळे तो जोडी जमवतो वगैरे, हां बरोबरच आहे, तुझी जोडी म जमली आहे, तुला तुझ्यासारखीच मिळाली. आता तू समज म्हणजे तू कसा आणि तुला मिळालेली कशी असणार आहे. तो हा बघितला का कसा तो त्रासिका कसा भीक मागतोय आता मेटाकडे, मेटा बचाव मेटा, माझी रोजी रोटी. हे तेच लोक असतात जे एकेकाळी उडत असतात खूप, बाई आमचं तर काहीच नाही, याच्यावर काय आमचं घर चालत नाही. हा लोकांना असं वाटतं की आमचं काय घर नाही. आता ना बरोबर घरदार कसं विकायला लावतात की नाही बघा, हीच वेळ येते. म्हणून आपण बोलताना ना जे बोलतो ना ते स्वतःच्या बाबतीत तरी ॲटलिस्ट बोलताना विचार करावा. खोटं बोलताना ना जरा विचार करून खोटं बोलावं किंवा काहीतरी. मी नेहमी म्हणते की जे लोक असं बोलतात किंवा जे लोक आपल्या लक्ष्मीचा आदर करत नाही आणि थोडं थोडकं का होईना ज्या गोष्टीतून आपल्याला एक काहीतरी एक अमाऊंट मिळते किंवा आपला थोडाफार हातभार लागतोय, ह्यांचा तर थोडाफार नाही, हे ह्याच्यातनंच कमवतात, पण जीभ कशी उचलते यांची. आणि अशा लोकांचं खरंच म्हणजे बरोबर मग तेच फिरून येतं. तसंच आता त्या त्रासिकाच्या बाबतीत झालेलं आहे. तो पण खूप खूप त्याने पण असंच एकदम चिपडेगिरी करून फुल बायकोला विकली, फुल विकून विकून काढली अक्षरशः. तर बस संपला आता. तर ह्या लोकांकडनं, तुमच्या सिनियर्सकडनं तुम्ही जरा धडा घ्या आणि जरा कंट्रोल कंट्रोल चिपड्या कंट्रोल, काहीतरी कामधाम कर, हे असलं थर्ड क्लास कॉ कॉन्टेंट काढण्यापेक्षा. कारण या थर्ड क्लास कॉन्टेंटचा ना जास्त दिवस नसतो, ह्याचा ह्याच्यावरती नाही जगू शकत तू, एक दिवशी पडतो चांगला, तसंच पडेल तुला आज न उद्या. तर एकदम नीट हे कर. तसं तर तू हेरलीच आहेस चांगल्या घरातली, मोठ्या घरातली. आता तर काय चिवचं काय होणार आहे, मजाच येणार आहे. म्हणजे फुल तुझ्या भावाची तर फुल जळलीच असेल, दाखवत नाही असं, पण हळूहळू दिसेलच. आणि फुल एकदम ड्रामा होणार आहे आता तर, एकदम नेक्स्ट लेवल मजाच येणार आहे. सगळ्यांनी एकदम तयार राहा, फुल फॅमिली ड्रामा. बोंबाडनंतर हेच, आपण फक्त मज्जा घ्यायची. आणि अजून एक विषयावरती मला थोडंसं बोलायचं होतं की मावसाडचं पण कॉन्टेंट संपलेलं आहे. काहीतरी फालतू घेऊन येत असते रिपीट व्हिडिओ. काय तर म्हणे की आमच्याकडे जे नवीन सबस्क्रायबर वगैरे जॉईन होतात तर त्यांच्यासाठी मी खूप आधी केलेला माझा किचनचा व्हिडिओ, तर मग आता मी म्हटलं की नवीन सबस्क्रायबरसाठी मी पुन्हा एकदा, का अनपड गवार अंड्यांना काय पहिलेचे व्हिडिओ बघता नाही येत, लिंक दिली असतीस तरी चाललं असतं. विषय नाही म्हणून काही विषय आणायचा आणि परत तेच दाखवत बसायचं सडियल व्हिडिओ, आणि अंडे परत परत तेच बघत बसतात आणि परत परत त्याच गोष्टीचं कौतुक पण अंड्यांना. जसं मी म्हणाले ना की वास्तू तथास्तू बोलते, तर अशा गोष्टींचं वगैरे आपण सांभाळून बोलाव्या, विचार करून बोलाव्या. तर तसंच मावसाडचं पण आहे, तिला स्वतःला पण त्या गोष्टीची जाणीव झाली की भाई मी लास्ट टाइम जे बोलली होती ते चुकीचं बोलली. आता ती एक्सेप्ट नाही करणार, कारण एक्सेप्ट करेल तर ती मावसाड कसली. पण कुठेतरी तिलाही हे वाटलं की मी ते बोलली होती की माझं गावी मोठं घर आहे वगैरे. आज पण बोललीच तरी परत, कारण अगेन जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, तर या डी बी एसवाल्यांची तर कशी जाणार, ते तर मेन आहेत हे ह्याचे, त्यांची तर अजिबातच नाही जाणार, त्यांची तर सोलटून काढले काढली तरी जात नाही निब्बर गेंड्याच्या कातडीचे. तर मावसाड आज पण म्हणे बोलत होती की अरे मला या किचनने भरपूर दिलं, मला या घराने भरपूर दिलं आणि मी कृतज्ञ आहे, कृतघ्न आहे, कृतघ्न <laughs> कृतघ्न बोललेली एकदा. तेच आहेस तू तर आहेच, ती रियालिटी समोर येतेच, म्हणजे तोंडातनं बाहेर पडतेच किती अवॉइड केलं तरी. ते कृतज्ञ म्हणायला किती जड जात होतं, ऐकलं का, तो बोल उच्चारता पण येत नव्हतं, कृतज्ञच येत होतं तिच्या तोंडामध्ये, कारण तेच आहे ती. तर त्याच्यामुळे ती बोलत होती, कारण ती जन जन्मताच म्हणजे पैदाइशीच कृतज्ञ बाई आहे, कसलीच कृ कृतज्ञता नाही आहे तिच्या अंगी. तर आज पण म्हणजे मी आभार मानते, ग्रॅटिट्यूड असला पाहिजे असं एका बाजूला म्हणायचं, कारण म्हणजे असं चांगलं बोललं पाहिजे असं म्हणून असं देवाला असं विनवण्याचा प्रयत्न करत होती की वास्तूला की बाई माझ्यावर उलटू नकोस आणि मी जे ला लास्ट टाईम बोलली ते कव्हरअप करते, म्हणून आज लगेच कृतज्ञता व्यक्त करत होती. पण तरी पण ते काय माज काय उतरलेला नव्हता, ते ते बोलतच होती की माझ्याकडे येणारे लोकं म्हणतात की अगं कसं काय जमतं तुला, आमचं तिकडचं घर मोठं आणि इकडचं घर मोठं. मुळात तर मला ते गावचं आणि मुंबईचं कम्पॅरिझनच समजत नाही भाई. म्हणजे ह्याच्यावरनंच तुमची लायकी कळते, तुम्हाला कम्पॅरिझन कशाच कशाशी खातात, कुठल्या गोष्टीचं कुठल्या गोष्टीशी कम्पॅरिझन करायचं हेच समजत नाही. म्हणजे किती गं बाई मी हुशार, किती गं बाई मी हुशार असल्यावरती ते कसं समजणार ना? तर ते तुमच्याकडनं अपेक्षितच नाही आहे. आणि सेकंडली मला हे सांगायचं आहे की तू कितीही काहीही बोल, तू तिथेच खितपत पडणार मावसाड, नाही होणार. तू म्हणालीस ना की अरे ते जाणार होतं पण मग कोविड आला, नाही होगा. ते तेरा नसीब में वही अब्बाजी के डब्बाजी के ही इस पे जीना लिखा है. तू त्याचीच वाट बघत बघत तिथेच म्हणजे राहणार की अब्बाजीचं डब्बाजी माझ्या मा माझ्या नावावर कधी होणार, आमच्या नावावर होणार, आणि त्या ह्याच्यामध्ये मी दुसरं घर नाही घेणार, ॲटलिस्ट मुंबईमध्ये तरी नाही घेणार, कारण अब्बाजीच्या डब्बाजीचं कधी होतंय ते मी बघ बघणार आणि त्या अब्बाजी डब्बाजी कधीच तुझ्या ह्याच्यामध्ये काही तुझा त्याला फ्लॅट बीट मिळण्याचे काही आसार नाही, नाही होणार ना हो पाहिल बा मावसाड, समजली ना? <laughs> तिथेच जा, तिथेच घे चार घरं मोठी मोठी. तुझी लायकी तीच आहे, आमच्या मुंबईत राहण्याची लायकी नाही तुझी, गटराच्या अलीकडेच राहायचं, समजली? So that's it for the today's podcast. थोडं मिक्स आणि सगळं पॉडकास्ट होतं, कारण की जर आपल्याला ऑल्टरनेट डे बोंबडीवर पॉडकास्ट करायचं आहे तर मग ह्या लोकांचं किती पायलप होईल ना, म्हणून मग या चिचुंद्र्यांचं थोडं थोडं करून ह्याच्यातच निपटवून टाकलं, असं मिक्स असे पॉडकास्ट करेन आणि ऑल्टरनेट डे बोंबडीचे म्हणजे एकदम बोंबडीला काय म्हणतो आपण डेडिकेटेड, बोंबडी डेडिकेटेड पॉडकास्ट मी आणत राहीन तुमच्यासाठी. सो I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या मोस्ट अवेटेड पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye, happy Valentine's Day.